नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. ठाण्यातील इस्कॉन मंदिरातील सोहळ्यामुळे वाहतूक कोंडीची शक्यता. बाळकुम येथे काही महिन्यांपूर्वीच इस्कॉन मंदिर उभारण्यात आलं आहे. कृष्ण जन्माष्टमी निमित्ताने या मंदिरात 50,000हून अधिक भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. रस्त्यावर वाहन कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक विभागाचे पोलीस आयुक्त पंकज शिरसाट यांच्या आदेशावरून मंगळवारी कृष्ण अष्टमीच्या दिवशी दहीहंडी उत्सव असलेल्या रस्त्यांवरील वाहतूक पर्यायी रस्ते मार्गावरून वळवण्यात आली आहे. बदलापूर घटनेतील पीडित बालिकेबाबत रुग्णालयाचा निष्काळजीपणाच, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे शासकीय मध्यवर्ती रुग्णालयावर ताशेरे. मुंबई मेट्रो 7Aच्या बांधकामासाठी बोगद्याचे काम सुरू असताना अंधेरी पूर्व येथील सहारा रोड येथील PRT कॉलनीमध्ये शुक्रवारी रस्त्याचा मोठा भाग अचानक खचला. येथे राहणाऱ्या नागरिकांसाठी हा खचलेला रस्ता धोकादायक असल्याने ठेकेदाराने येथील 9 कुटुंबियांना जवळच्या 5 स्टार हॉटेलमध्ये हलवले. कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेवर रविवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब होणार. CSMT येथील जागतिक ऐतिहासिक वारसा दर्जा मिळालेल्या मुख्य इमारतीत आता हनुमान आणि गणपतीचे शिल्प लावण्यात आली आहेत. मुंबईमधील गोविंदा सराव पथकांना क्रेन, दोरी आणि हुक पुरवणार, सुरक्षेसाठी उपाययोजना करणे गरजेचे असे पालकमंत्र्यांचे आदेश. गणेश उत्सवासाठी मुंबई महापालिका एवढा खर्च करते तर दहीहंडी उत्सवासाठी खर्च करायला काय हरकत, अशी भूमिका पालकमंत्र्यांनी घेतली. महामार्गावरील महाकाय जाहिरातीत फलक लावण्याची परवानगी देण्याचा अधिकार नसतानाही परवानगी देणाऱ्या ग्रामपंचायतीवर कारवाई करा असा उच्च न्यायालयाचा सरकारला आदेश. कांदिवली येथील 13 वर्षाच्या मुलावर धार्मिक शिक्षण संस्थेत लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली असून अत्याचार करणाऱ्या 15 वर्षीय मुलाची बाल सुधारगृहात रवानगी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.